नमस्कार मंडळी.
नमस्कार.
ए, शांत बस.
हिला नाही येत आज झोप.
तर तुम्हाला माहिती आहे, सोनूच्या मम्मीची आणि तिच्या बहिणीची डिलिव्हरी सोबत झाली होती ना?
5-5 दिवसाचा गॅप आहे.
हा, तर आज
तिचा मुलगा एक महिन्यात झाला.
हा, आणि तो पण झोपलाय बघा. स्वामीनी बी त्या दिवशी झोपलेलीच होती आणि हा पण झोपलेलाच आहे.
त्याचा हा, देवांश.
देवांश नाव आहे ना त्याचं? हा, डेकोरेशन दाखवा एकदा.
<laughs> असंच केलं होतं त्याने बी.
तर त्याचं हा एक महिन्याचं ते काय म्हणते, वन मंथ बेबी डेकोरेशन आहे ना?
हा.
असं डेकोरेशन केलं पहा त्यांनी बी छान.
पण ते काही फोटो काढायला उठून नाही राहिलं.
पण त्यांचं डेकोरेशन भारी आहे, काजू आहे, बदाम आहे.
<laughs> त्यांच्याकडे माणसं जास्त आहे सोनूश बाप्पा.
<laughs> हा, आणि हे काय आहे?
मी एकटीने केलं होतं. बदक.
बदक आहे का?
पाऊस पाणी चालू आहे तर बदक फिरते ना तर.
पाण्यात आहे ना?
हा.
डेकोरेशन खरंच खूप भारी केलं. छत्रीचा कलर एकदम भारी.
हा, वरती आबाळ, त्याला तोंड बी काढले वाटतं डायरेक्ट.
हा, एकदम छान डेकोरेशन केलं नीता आणि निकिताना.
निकिताना. हा, आता बघा त्याची वाट तसं काही, आता त्याला याच्यावरच ठेवून द्या, डेकोरेशन पुसू नका, त्याला उचलून घ्या वाटलंच तर.
हा, तर चालू द्या तुमचा कार्यक्रम. हा हा, तर काय झालं मंडळी, रात्री स्वामिनीला काय नजरच लागली होती काय कोण जरा.
काय माहिती, रात्रभर रडी.
रातभर ती जागीच होती हाय ना बाई?
हा.
काल तर जास्त तारीफ झाली तिची, कोणी येत जात राहतं तर नजरच लागली होती तिला जरा रात्री.
आणि आज उठल्यापासून झोपत बी नाही ती.
नाही ना? का दवाखान्यात चालती?
नाही, बरं आहे तिचं, पण तिला काय सवय लागली की मम्मी जवळ पाहिजे. मग मी घेतेला असलं की ती शांत राहती आणि एकटी झोपली की लगेच उठती.
तर बघू आपण संध्याकाळपर्यंत.
जर रात्री परत असं वाटलं की ही रडती किंवा तिचं काही दुखतंय तर मग वरच्याच जाऊन आणू, गाडी आहे.
तर विषय असा होता आजचा की माय आली नाही का अजून, तर मायची आई वारली.
हा, तेव्हा भाऊ वारले होते, आता आई वारल्या.
हा, माझ्या मायला
दोन आई होत्या.
टोटल चार होत्या.
मला दोनच माहिती आहे.
तर त्या दोनचा इतिहास म्हणजे खूप वर्षापूर्वीचा आहे.
ते नाही माहिती.
हा, पण एक आई जी आहे तर 3-4 वर्षापूर्वी का?
नाही, 6-7 वर्ष झाले.
6-7 वर्षापूर्वी वारल्या आणि आज परत
हम्म. दुसरी आई वारले.
दुसरी आई वारली. तर हे बाळाचं असं आहे चालू आहे.
हा, मला
त्याच्यामुळं मला जाता नाही येऊ राहिलं, कारण मी एकटाच आहे आता घरी हिच्याजवळ.
घरी कोणीच नाही, आमची लहान आई पण गेल्या तिकडं.
हा, कारण ही रातभर झोपलेली नाही आणि काय प्रॉब्लेम होता तिचं तिला माहिती.
काल 11-12 रात्रीला 11-12 वाजेपासून जे रडायला चालू केलं तिनं, तर सकाळपर्यंत रडत होती.
सकाळपर्यंत.
आणि हिनं मला सांगितलं उठल्याच नंतर की असं असं झालं.
लेकराचं कसं आहे, कळत पण नाही. रिकामं रडली तर मी कुठं नेऊन फिरवू ना हिला?
बरोबर आहे.
मनाला घेऊन जातात ना काही मग, आणि घर दुसरं पण कोणीच नाहीये, मग त्याच्यामुळे यायला थांबवलं.
जेवण वगैरे झालं आमचं. तू काय खाल्लास?
मी आज काल तूप आणलं होतं ना, त्याला फोडणी दिली आणि गुळ ठेसून गुळानी केलं आणि त्याच्यात भाकर चुरून खाल्ली.
अच्छा.
म्हणजे गाळ एकदम. मला वाटलं त्याच्यामध्ये हिला पोटामुळं काही झालं असेल, मी असं कोरडं कोरडं खाण्यात आलं असेल, तर त्याच्यामुळे आज इतकं पतलं करून खाल्लं.
आणि ही आळेपिळे देत होती, कणत होती, तर ते बंद झालेलं हिचं टोटल.
ते काही देत नाही आता.
फक्त ही रडत होती रात्री. तर आपण एक औषध पण दिलं होतं ना गावठी, तर बऱ्याच कमेंट आल्या, ते औषध आम्हाला बी द्या, आमच्या बाळाला द्या. तर ते गावठी औषध आहे, डॉक्टरना लिहून दिलेलं औषध नाही ते.
हा. नाही, बरोबर आहे.
तर ते औषध मी तुम्हाला रेकमेंड करू शकत नाही, कारण ते गावठी औषध आहे ना.
बरोबर आहे.
उद्या काही बरं वाईट झालं, त्याची काही रिॲक्शन आली, तर कोण जबाबदार राहणार आहे?
हा, तेच ना.
आता आम्ही का दिलं? पहिलं तर आमचा बी विश्वास नाही गावठी गुवठी औषधावर.
देतच नाही आम्ही, पण मग हिचा त्रास पाहून म्हटलं बघू थोडंसं देऊन, कारण की ही जास्त आळ्या पिळ्या देत होती ना.
हा, तिची पुडी कुठं ठेवेल तो ती?
ती याच्यामध्ये ठेवलेली दाखवायची का?
हा असेल, मी बघतो ना, सापडली तर. कसं औषध आहे त्याला दाखवतो ना. वरच असेल ना.
नाही नाही, ती सुटकेस आहे इथं, सुटकेस आहे इकडं.
हिचं बी लय मोठं सामान झालं भाऊ, एक महिनाभर येऊन नाही झाला हिला. <laughs> हा,
इकडे एक कपड्यांनी कप्पा भरला, इकडे एक सुटकेस भरली, ती छोटी सुटकेस औषध गोळ्याची, सगळं पसाराच पसारा आहे तिचा.
एक रूम बाळा त्यानं भरली.
हो, आज आणले माझ्या आजीने सगळे वाळून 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 आता घड्या घालून ठेवले आम्ही. नाहीतर त्या रूममध्ये आमचे 2 दिवसांनी आम्ही कपडे कोरडे ठेवले, पण हिचे रोज धुवावं लागत होते. छोट्या सुटकेसमध्ये, इकडे छोटी सुटकेस आहे. आणि पुडी असं सोनून ठेवली ती रात्री. हा ही ठीक आहे.
तर हे पा, हे असं औषध आहे, याला काही लेबल नाही, काही एक्सपायरी नाही, काही ब्रँडचं नाव नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
आणि हे द्यायचं किती?
आणि एवढं हा,
साखरेचे दाणे एवढं
त्याच्यापेक्षा कमी.
किंवा मुगाच्या डाळी एवढं किंवा त्यापेक्षा कमी द्यायचं. हे असं औषध आहे, मग मी तुम्हाला कसं रेकमेंड करू? हे आहे का नाही?
बरोबर आहे.
हे भरोशा भरोशानं घ्यायचं आहे. उद्या काही बरं वाईट झालं तर कोणाला विचारणार आहे आपण? म्हणून मी तुम्हाला रेकमेंड करत नाही. तर वाईट वाटू नका देऊ, डॉक्टरच्या सल्ल्यानं घ्या बापा हो.
तर वाईट नका वाटू देऊ. बरोबर आहे.
हा, आणि हे सगळे ड्रॉप बंद आहे,
हा, आता फक्त 2 ड्रॉप चालू आहे.
2 ड्रॉप चालू आहे.
हे बघा हे.
हा, एक सर्दीसाठी
आणि एक गॅससाठी.
हा.
आणि एक सोपकार देत असते मी तिला थोडेसे दोन दोन थेंब. बाकी सगळे औषध बंद केले.
तर असं आहे मंडळी. आता माय काही परत 2-3 दिवस येत नाही.
आता 2-4 दिवस आता त्यांचं नाही सांगते.
हा, आणि परत कमेंट येऊ राहिल्या की एवढ्या लवकर कामाला लागली वगैरे.
तर मला आजी मदत करते माझी थोडीशी.
तर त्या आजी आहे, त्याला काही होत नाही वयाच्या मायने ना, पण करू लागते झोका देणं, हे करणं. समजा ही काही चपाती भाजी करत असली तर बाकीचे कामं बी जसं जेवढे जमले तेवढेच कर.
करते थोडेफार, कारण की स्वयंपाक ते करते, आई थोडीशी भांडे वगैरे घासून देत्या आणि बाळाला सांभाळते, मग थोडंफार करणंच लागेल ना आज थोडे.
तर आत्ता आपण पाठीमागं फोटो सेशन केलं आहे ना?
ते रुक्मिणीचं का?
रुक्मिणीचं केलं, परत तिचं 1 मंथ बेबी शूट केलं. तर मला असं सांगायचं आहे की बऱ्याच जणांना कमेंट केलं की तुम्ही पैशासाठी तिचं लेकराचं डेकोरेशन केलं, हे केलं. तर तसं नाही. आता नीता का व्हिडिओ बनवती का?
माझी बहीण आता बनवती का, पण हौस राहते. आता ते फोटो ते काढून ठेवण, जेव्हा ते मोठा झाला तेव्हा त्याला दाखवायला की ती त्याला पण त्याची आठवण म्हणून लहानपणीची.
हा, तर केलं काहून आम्ही? कोणी करतं, सगळं जग करतं म्हणून आम्ही करतो.
म्हणून आम्ही केलं. हा, आणि मला बी करायचं होतं ना मंडळी, तर मी अगोदर कितीतरी व्हिडिओ पाहून घेतले युट्यूबला मुलांचे मुलींचे, की यांनी कसं डेकोरेशन करेल या एका महिन्याचं, आणि ते बघून मी केलं होतं.
हाऊस राहते ना.
हा.
आता एवढं म्हातारपणात आम्हाला लेकरू झालं.
कुठं म्हातारपणात म्हणत राहते तुमच्या पप्पा?
काल बी एक बाय आलती, तुला म्हण नाही का म्हातारपणात तुम्हाला लेकरू झालं?
सगळेच म्हातारपणात म्हणते, तुम्ही तुमच्या तोंडात म्हातारपणात म्हणते.
आपणच आपल्या तोंडाने व्हिडिओत म्हणून राहिलो, ते आमचीच व्हिडिओ पाहते आणि आम्हाला सांगायला येते. आम्ही कधी म्हणलं व्हिडिओत की आपल्याला म्हातारपणात लेकरू झालं, दुसऱ्या दिवशी ते येते, हा तुम्हाला म्हातारपणात लेकरू झालं, शोभून राहिलं. <laughs> तर आपण म्हणायचं तरुणपणात लेकरू झालं.
पण पणातच कशाला म्हणायचं कोणत्याच, काहीच गरज नाही ना.
हा, वरडू नको जास्त, बाळ घाबरल.
बाळाला लय घाण सवय लागली आमची ही अशी, याच्यामुळे आता मला कामाला लय अडचणी येऊ राहिले.
ते म्हणता हातावरच घ्या.
नाही, हातावर बी न मला बाजीवर बी झोपलं तर माझ्या बाजूला झोपून राहा, मग एक असा हात ठेवा, मग मी बी झोपते, असं आहे तिचं.
बरोबर आहे.
झोक्यामध्ये तर झोपूच नाही राहिली नी पोरगी.
थोडी सुकल्यावानी वाटतोय चेहरा मंडळी आज जरा, कारण रात्री हा तर नजर वगैरे काढली.
झोप नाही झाली तिची पण. आता सकाळी पण नजर काढली, औषध गोळ्या ते दिल्या तिला, आता आंघोळ ते घातली आणि आता नाही.
आणि जर संध्याकाळ लोक आम्हाला वाटायला लागलं की थोडी आजारी आहे तर लगेच डॉक्टरला जाऊन भेटून येऊ.
हो.
कसं राहतं, नुसतं नजर अन याच्या त्याच्या भरोश्यावर बसून नाही जमत.
बरोबर आहे.
डॉक्टर लोक कायसाठी लावेल.
आणि आता संध्याकाळी काही स्वयंपाकाचं बी टेन्शन नाही आपल्याला.
आणि हे झाड बी सुकलं, त्या दिवशी यायला व्हिडिओ दाखवलं होतं म्या.
टवटव वाटत होतं, पिवळे पण पानं झाले सोनूच पप्पा त्याचे.
याला पहिलं लावून देणं पडतं.
याला तुम्ही काय करा, सोनू आल्यावर तुम्ही दोघं जाऊन लावून द्या. मी पण आले असते पण मला 1.25 महिना नाही झाला, मला 2-4 दिवसांनी चालेल शेतात यायला.
ते एक बाहेरचं झाड नाही आहे ना.
आता भाऊ म्हणे ते मी बेलाचं झाड आणलं होतं मंडळी माझी मम्मीची इथून, असं छोटंसं एका बोटा एवढं, तर ते पण एवढं झालं. एक वर्ष मी त्याला पाणी देत राहिले. आणि 2 केशर आंबे लावले होते मी, ते बी छान झाले. हे 2-4 काल मग तुम्ही लावूनच द्या सोनू बाप्पा. हा, आणि आज बी आपल्याला स्वयंपाक करायचं काम नाही सोनू बाप्पा.
आज आमच्या इथं भंडारा आहे.
गुरुदेव दत्ताचा.
म्हणजे आमच्याकडे पौर्णिमाला दर महिन्यात भंडारा असतो, पण यावेळेस भंडारा गुरु म्हणजे आता मोठी पौर्णिमा आहे ना, गुरुपौर्णिमा, तर मग पूर्ण गावाला भंडारा आहे.
हा, आणि आम्ही वर्गणी दिली नाही अजून.
तुम्ही जाऊन द्यायला पण सोनूच्या बाप्पा, आता मला तर काही चालत नाही द्यायला आणि कोणी काही मागायला पण नाही आलं वर्गणी.
हा, तर देवाच्या नावानं थोडीफार वर्गणी देऊन येतो.
हा.
तर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, तर चला मग आता धन्यवाद, बाय, टाटा.